HMPV virus हा चायनामध्ये पसरत आहे, पण त्याची भीती ही भारतामध्ये सुद्धा दिसून येत आहे. त्यामुळेच त्याबद्दलचे वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत. HMPV virus म्हणजे नेमकं काय? म्हणजेच ह्युमन मिटान्युमो व्हायरस. HMPV व्हायरसची लक्षणे ही कोणत्या वयोगटात जास्त दिसून येतात? HMPV व्हायरसची लक्षणे ही 5 वर्षाच्या खालील असलेल्या मुलांना किंवा 65 वर्षाच्या वर असलेल्या व्यक्तींना जास्त प्रमाणात आढळून येतात. HMPV virus हा आधीपासूनच भारतात आहे का, का तो चीनमधून पसरत आलेला आहे? HMPV virus हा चीनमध्ये पसरत आहे, पण हा व्हायरस भारतामध्ये खूप वर्षापासून आहे. त्यामुळेच कोणतीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसताना सुद्धा आपल्याकडे त्याचे रुग्ण आढळत आहेत. HMPV virus याचं कोरोना व्हायरससारखं पॅन्डेमिक होईल का? व्हायरसचे पॅन्डेमिक होणार नाही, कारण तो लहान मुलांमध्ये आणि वृद्ध व्यक्तींमध्येच आढळतो. त्याचबरोबर हा व्हायरस खूप दिवसांपासून आपल्या देशामध्ये आहे, त्यामुळेच त्याची इम्युनिटीसुद्धा तयार झालेली आहे. म्हणूनच याचं पॅन्डेमिक किंवा म्युटंट्स तयार होणार नाही आणि पॅन्डेमिक होणार नाही. ज्यांना पण HMPV व्हायरसचे इन्फेक्शन झालेलं आहे त्यांच्यामध्ये कोणती लक्षणे दिसतात? तर त्यांच्यामध्ये सर्दी, खोकला, नाक चोंदणे किंवा कफ वाढणे यासारखी लक्षणे दिसू शकतात. पण इम्युनोसप्रेसंट आहेत, म्हणजे ज्यांना पूर्वीच खूप आजार झालेले आहेत किंवा ज्यांना BP, sugar यासारखे आजार असतील, याचं रूपांतर न्यूमोनियामध्ये सुद्धा होऊ शकतो. Flu virus, adeno virus, RSV virus, COVID या सर्वांमध्ये सुद्धा हीच लक्षणे असतात. एक्सरे सुद्धा सेम असतो, क्लिनिकली सुद्धा पेशंट बघताना ती सारखीच आढळून येतात. फक्त मागे सांगितल्याप्रमाणे जर इम्युनोसप्रेसंट असेल तर त्यांच्यामध्ये ही लक्षणे वाढून न्यूमोनियासुद्धा होऊ शकतो. त्यांनी घाबरून न जाता फक्त ज्यांची इम्युनिटी कमी आहे त्यांनीच फक्त वेळोवेळी ऑक्सिजन लेवल तपासणे गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांना जर श्वास घेण्यास अडथळा होत असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. HMPV virus हा भारतामध्ये जास्त पसरेल का? तर भारतामध्ये सध्या थंडी कमी होत चाललेली आहे आणि गरमी वाढत आहे. HMPV virus किंवा कोणतेही व्हायरस हे थंड ऋतू असताना किंवा ओलावा असताना जास्त गतीने पसरतात, पण सध्या वातावरणात बदल झाल्यामुळे, गरमी वाढत असल्यामुळे हे व्हायरस आपल्याला जास्त त्रास देणार नाहीत. त्याचबरोबर जर सर्दी जरी झाली तर त्याचं रूपांतर न्यूमोनियामध्ये होण्याची शक्यता ही खूप कमी आहे. यामध्ये काय काळजी घ्यावी? तर ज्यांची इम्युनिटी चांगली आहे, ज्यांची व्याधिक्षमत्व चांगलं आहे त्यांना याचा काही त्रास होणार नाही. पण जे इम्युनोसप्रेसंट आहेत किंवा खूप लहान लेकरं आहेत ज्यांना नेहमीच सर्दी खोकल्याचा त्रास होतो त्यांनी याबाबत काळजी घ्यायला हवी. आणि ज्यांना सर्दी खोकला झालेला आहे तर त्यांनी पिण्यामध्ये कोमट पाणी वापरावे. त्याचबरोबर औषधांनी सिद्ध केलेलं पाणी पिले तर ते सगळ्यात उत्तम राहील. काढा घ्यावा, लघु सुपाच्य हलका गरम असं जेवण करावे. बाहेरचे वस्तू खाणे टाळावेत, फ्रीजमधील वस्तू खाणे टाळावेत, फळं खाणे टाळावीत. लहान मुलांमध्ये जर सर्दी खोकला किंवा इतर लक्षणे दिसत असतील तर त्यांनी हात स्वच्छ धुवावे, नाक आणि तोंड हे रुमालाने झाकत राहावे.
लक्षात ठेवा, दरवर्षी नवीन व्हायरस येतील आणि त्यासाठी प्रत्येक वेळेस आपण वॅक्सिन घेऊ शकत नाही. त्यामुळेच आपलं व्याधिक्षमत्व वाढवणं, इम्युनिटी वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणताही व्हायरस आला तर लगेच घाबरून न जाता मन शांत ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. धन्यवाद.